आप देख रहे हैं times 24 news.
महात्मा फुले दुर्गा उत्सव मंडळ आठवडी बाजार हिंगणघाट येथे देवीचे जागर गोंधळ. विशेष प्रतिनिधी प्रमोद जिबड, समुद्रपूर. वर्धा जिल्ह्यातील नगरपरिषद हिंगणघाट येथे पंचमुखी असलेली दुर्गा माता बसवण्यात आली होती. मूर्तिकार वीरेंद्र माननीय पाके, संत तुकडोजी वार्ड, हिंगणघाट यांच्या हस्ते मूर्ती कलाकृतीने बनवण्यात आली होती. दिनांक 1 ऑक्टोबर रोज बुधवारला दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुद्धा महात्मा फुले दुर्गा उत्सव मंडळ हिंगणघाट यांनी गोंधळी संचाला आमंत्रित केले. म भवानी गोंधळी संच, वायगाव, हळद्या, तालुका समुद्रपूर, जिल्हा वर्धा येथील संबळ वादक प्रमोद देवराव जिबड, तुनतुना वादक संजय मारुती वहाडे, मंजिरा वादक गणेश गणपत श्रावणे, ऑर्गन वादक लक्ष्मणजी मुडे, खंजिरी वादक नंदू श्यामराव हिवसे, बँजो वादक करण कार्तिक कळसकर या गोंधळी संचानी उत्कृष्ट संगीत गोंधळ गायनातून भाविक भक्तांना मनमोहित केले. श्री हेमंत पाजनकर, संतोष बलखंडे, देवा शेंडे, प्रदीप चाटगे यांचे हस्ते गोंधळी संचाला नारळपान, शाल, श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. महात्मा फुले दुर्गा उत्सव मंडळाचे अध्यक्ष कपिल कुबडे, उपाध्यक्ष गजू साटोने, कोषाध्यक्ष दीपक डुकरे, सचिव श्याम वाघमारे, सदस्यगण पुरुषोत्तम कांबळे, नरेश चाटगे, महेश गोलू वरले, संतोष बलखंडे, गजू थेटे, जीवन पराते, महेश फरकाडे, प्रमोद पन्नाशी, नारायण साटोने, प्रवीण तोटे, रवी माकडे, रवी तिमांडे, स्वप्नील कुबडे, ओम कुबडे, मंगेश भंगाडे, सुनील लांजेकार, आशिष टेंभुरकर, भूषण भोसले, शंकर बालू टेंभुरकर, भास्कर वाघमारे, विजू जांबुतकर, राजू जांबुतकर, मनोज गोलू बोहणे, आशिष भोंगडे, प्रदीप चाटगे, देवीदास भोंगडे, अमोल तितरे व सर्व भाविक भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थित होती. दिनांक 4 ऑक्टोबरला दुर्गा मातेचे विसर्जन हिंगणघाट पोलीस स्टेशन येथील पोलीस पथक यांच्या बंदोबस्तामध्ये सुखरूप पार पडले.